Laxmichya Paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, अद्वैत आता कलाला खूप छान असं सरप्राईज देणार असतो. कला रूममध्ये आल्याबरोबर अद्वैत मोठ्याने ओरडतो, सरप्राईज करे असं म्हटल्यानंतर अंगावरती खूप छान असे गुलाबांच्या पाकळ्या पडू लागतात. बेडवरती सुद्धा गुलाबांच्या पाकळ्यांनी हट बनवलेला असतो. रूममध्ये खूप छान अशी सजावट केलेली असते. हे पाहून कला चांदेकरला म्हणते, काय रे हे चांदेकर, अरे काय हेतू आहे तुझा यामागे? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो, अगं मलाही हे आत्ताच समजलं आहे. इतक्यात कलाला काहीतरी जळल्याचा वास येतो. तेव्हा कला म्हणते, चांदेकर अरे काहीतरी जळल्याचा वास येतोय मला. चांदेकर तिला म्हणतो, अगं तुला काय नेहमी सतत वास येत असतात. तेव्हा त्यांना दिसतं की मेणबत्तीमुळे रूममध्ये असणारे पडद्यांना खूप मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आता दोघंही आग विझवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा कला आणि अद्वैत पुन्हा एकदा एकमेकांच्या मिठीत आलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये.